जर तुमच्या स्काल्पमध्ये भरपूर Dandruff असेल, जे तुम्ही आता कुणालाही Dandruff झाला, नॉर्मल प्रॉब्लेम Dandruffचा असेल, तर सगळेजण असाच विचार करतात की कोणता best anti dandruff shampoo use करायला हवा किंवा ऑइल कुठलं बेस्ट यूज करायला हवं. आपण डॉक्टरांकडे पण स्किन एक्सपर्टकडे पण हीच मागणी करतो की कुठलं बेस्ट आहे अँटी Dandruff म्हणून. पण लक्षात घ्या, अँटी Dandruff शॅम्पू यूज करून, वेगवेगळे ऑइल यूज करून सुद्धा तुमचा Dandruff जर कमी होत नसेल तर तुम्हाला या दोन गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. मेन म्हणजे एक्सटर्नल जेव्हा तुम्ही काही लावता, म्हणजे शॅम्पू ऑइल असेल, त्याने जरी कमी होत नसेल तर इंटरनल तुम्हाला प्रॉब्लेम आहे आणि तो सॉल्व्ह करणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ते दोन इंटरनल प्रमुख कारणं सांगणार आहे ज्याने तुमचा Dandruff कमी होत नाही. त्यातलं फर्स्ट आहे झिंकची कमतरता. झिंक ॲज अ मल्टीव्हिटॅमिन तुमच्या डाएटमध्ये मल्टीव्हिटॅमिन म्हणून काम करतं. जर स्किन असते, स्किनच्या आतमध्ये तेलग्रंथी असतात, जर ते तेलग्रंथी आहेत, ऑइल ग्लँड, ते त्यांना मेंटेन करायचं काम हे झिंक करत असतं. आणि जर ते झिंक हे तुमचं इम्बॅलन्स झालं, त्याची कमी तुमच्या शरीरात झाली, तर ऑब्व्हियसली तुमच्या स्काल्पवरती इन्फ्लॅमेशन होणं, रेडनेस होणं किंवा फ्लॅकी फ्लॅकी दिसणं हे होणार, कारण झिंकची कमतरता आहे. झिंक काय करतं, तेल ग्रंथी म्हणजे एक नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतं. तेच जर कमी झालं तर ते ड्राय पडणार. स्काल्प ड्राय पडल्यानंतर इन्फ्लॅमेशन होणं, जळजळ करणं, खाज येणं, फंगल इन्फेक्शन, खाज आलं, इन्फ्लॅमेशन झालं तर खाजवलं जातं, त्यामुळे फंगल इन्फेक्शन वाढतं आणि त्यामुळे Dandruff हा कमी व्हायला अजिबात मदत होत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये झिंकचे, आता जर तुम्ही फूड थ्रू घेतलं तर फूडमध्ये ओट्स आहे, मिल्क प्रोडक्ट्स आहेत किंवा सी फूड आहे, सेल्फ फूड आहे, हे तुम्ही तुमच्या डार्क चॉकलेट आहे, हे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ॲड करू शकता. आणि सप्लिमेंट्सचं घ्यायचं झालं तर तुम्ही तुमच्या मेडिकल सुपरवायझरच्या अंडरच सप्लिमेंट्स चालू करा. त्यातमध्ये पण 10 to 15 mgच्या वरती तुम्हाला डेलीमध्ये झिंक घ्यायचं नाही आहे. 10 to 15, 15 आणि 50, 50च्या वरती, 50 mgच्या वरती तर मेडिकल सुपरवायझरच्या विचारल्याशिवाय तुम्ही अजिबातच ते घ्यायचं नाही आहे. डेलीमध्ये जर तुम्हाला घ्यायचं असेल, आता एक माझ्याकडे सप्लिमेंट आहे जी हेअर, स्किन आणि नेलवर आहे, म्हणजे तुम्हाला प्रॉपर मल्टीव्हिटॅमिन याच्यामध्ये आहे, स्किनसाठी लागणारं, हेअरसाठी लागणारं, नेल्ससाठी लागणारं सुद्धा. त्यामध्ये तुम्हाला झिंक आहे 7.5 mg. So हे इनफ आहे पर डेसाठी. सो तुम्हाला कुठलेही असे झिंकचे सप्लिमेंट्स किंवा मल्टीव्हिटॅमिन्स घ्यायचे असतील तर त्याच्यामध्ये झिंकचं प्रमाण नक्की किती आहे 10 to 15, 15 mg असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही ते सप्लिमेंट्स पुढे कंटिन्यू करू शकता. Dandruff वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे स्ट्रेस. येस, तणाव. जर तुम्हाला खूप तणाव असेल, तुम्ही खूप स्ट्रेसमध्ये असाल, तर ऑब्व्हियसली स्ट्रेसमध्ये असल्यानंतर तुमची इम्युनिटी कमी होते आणि जेव्हा तुमची इम्युनिटी कमी होते तेव्हा बॅक्टेरिया तुमच्यावरती अटॅक करतात, म्हणजे ते हावी होतात. प्रत्येकाच्या स्किन स्काल्पवरती चांगले बॅक्टेरिया असतात. ते जेव्हा मेंटेन pHपर्यंत असतात किंवा मेंटेनमध्ये असतात तोपर्यंत ते आपल्याला स्किन प्रोटेक्टर म्हणून काम करतात. पण त्यांचा जेव्हा इम्बॅलन्स होतो तेव्हा ते फंगल इन्फेक्शनमध्ये कन्वर्ट होतं. त्यामुळे तुम्हाला फ्लॅकीनेस म्हणजे असे पांढरे पांढरे पापुद्रे आल्यासारखं, त्यालाच आपण Dandruff म्हणतो, किंवा इचिंग होणं, सतत खाज येणं डोक्यामध्ये आणि कुठे कुठे असे चट्टे निर्माण होणं, हे जर सगळं फंगल इन्फेक्शनचं रिझन आहे. त्यामुळे Dandruff तुम्हाला जास्त दिसून येतो आणि तो कमी होत नाही, कारण की स्ट्रेस मेन म्हणजे स्ट्रेस आहे. स्ट्रेसमध्ये तुमची इम्युनिटी डाऊन झालेली असते, त्यामुळे स्ट्रेस घेणं तुम्हाला कमी करावं लागेल. आपल्या प्रत्येकाच्या स्किनवरती, स्काल्पवरती मॅलेसिजिया नावाचा एक बॅक्टेरिया असतो. तो बॅक्टेरिया आपल्याला स्किन प्रोटेक्टर म्हणून काम करत असतं, पण त्याचं जर pH त्याचं जर इम्बॅलन्स झालं तर ते फंगल इन्फेक्शनमध्ये कन्वर्ट करतं. त्यामुळे तुम्हाला स्ट्रेस लेवल ही मेंटेन ठेवायची आहे. जास्त स्ट्रेस घेतल्यामुळे सुद्धा तुम्हाला Dandruff होणं, Dandruff झालं का मग हेअरफॉल होणं, या सगळे एकाला एक लागून प्रॉब्लेम्स सुरू होतात. त्यामुळे मेन म्हणजे झिंक सप्लिमेंट तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ॲड करा, तुम्हाला खूप फरक जाणवेल. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुम्ही झिंक सप्लिमेंट एक महिना घेऊन बघा. त्याचबरोबर स्ट्रेस लेवल तुम्ही मेंटेन करायला शिका, अदरवाईज तुम्हाला तुम्ही कितीही तुम्ही हेअर ग्रोथच्या टॅबलेट्स घेतल्या किंवा ट्रीटमेंट घेतल्या तर त्याचा काही फरक पडणार नाही, कारण इंटरनल काही गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात ज्या आपल्या हेल्थवरती इफेक्ट करत असतात. सो आज तुम्हाला मी दोन प्रमुख कारणं सांगितली आहेत ज्यामुळे Dandruff तुमचा कमी होत नाही किंवा तुम्ही भरपूर काही यूज करूनसुद्धा त्याला काही इफेक्ट येत नाही. सो या दोन मुख्य कारणाचं, झिंक सप्लिमेंट तुमच्या डाएटमध्ये अँड स्ट्रेस लेवल, तणाव तुम्हाला स्ट्रेस लेवल मेंटेन करता आलं पाहिजे.